खासदार म्हणजे आपले रस्ते वगैरे व्यवस्थित सुंदर झाले पाहिजे शहरातले, bhiwandi शहरामध्ये.
हे आपली स्वच्छता, bhiwandi स्वच्छ होण्याची पहिली प्रार्थना आहे त्यांच्याकडनं.
चांगलं स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे. आता गढूळ पाणी तर पाईपलाईन फुटलेली आहे.
पन्नास वर्ष होऊन गेले आमचे, इकडेच आम्ही राहतो. पण जिकडे सुताराळे वगैरे आहे तिकडे पण रोड असेच घाणेरडे आहे.
भिवंडीचा खासदार म्हणजे कार्य करणारा पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे.
आताचे खासदार आहेत ते फक्त इलेक्शनच्या वेळेसच येतात, एरवी येत नाही.
लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रचार सुद्धा शिगेला पोहोचलेला आहे. मात्र लोकसभा मतदारसंघातील खऱ्या अर्थानं जे नागरिक आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्या नेमक्या आपल्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत ते आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी आता आहे bhiwandi शहरामध्ये आणि माझ्यासोबत महिला आहेत, सगळ्या महिला मतदार आहेत भिवंडीमधल्या. तर त्यांच्याकडून आज आपण जाणून घेऊयात की त्यांच्या, त्यांना नेमक्या काय अपेक्षा आहेत आणि त्यांना कसा खासदार या ठिकाणी अपेक्षित आहे आणि त्या खासदारांना नेमकी कुठली कामं केली पाहिजे. अ, ताई, अ, लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे, मात्र महिला, अ, महिलांचा जो वर्ग आहे मोठ्या प्रमाणावर तो सुद्धा या ठिकाणी मतदार आहे. तर काय नेमक्या अपेक्षा आहेत, कसा असला पाहिजे आपल्या एरियातला खासदार?
खासदार म्हणजे आपले रस्ते वगैरे व्यवस्थित सुंदर झाले पाहिजे शहरातले, bhiwandi शहरामध्ये पाण्याची वगैरे सगळी सोय व्यवस्थित झाली पाहिजे.
रस्ते आणि पाण्याची व्यवस्थित,
पाण्याची व्यवस्था, पाण्याची काही काही ठिकाणी टंचाई आहे खूप असं आहे.
अ, ताई तुम्ही काय सांगाल, कसं असला पाहिजे खासदार आणि नेमकं काय आहे?
आरोग्याबद्दलच्या सुविधा चांगल्या केल्या पाहिजेत. तसंच आता स्त्री शिक्षण आहे, स्त्रीला फॅसिलिटी पण तेवढ्या शिक्षणाच्या नोकरीच्या संधी पण उपलब्ध व्हायला पाहिजे. छोटे मोठे कारखाने, कंपनी काहीतरी स्त्रियांसाठी व्हायला पाहिजे, जॉबसाठी,
रोजगार निर्मिती अजून
रोजगार निर्मितीसाठी पण व्हायला पाहिजे. म्हणून भरपूर आता सुशिक्षित किती स्त्रिया आहेत जे घर बसल्या पण काही काम करू शकते, त्यांच्यासाठी काहीतरी नवीन घरगुती काम पण यायला पाहिजे ना. एज्युकेटेड आहेतच घरात सगळे बसलेल्या, काहीतरी घरगुती व्यवसाय निर्माण व्हायला पाहिजे. शिक्षणाबद्दल, आरोग्य, हे आपली स्वच्छता, bhiwandi स्वच्छ होण्याची पहिली प्रार्थना आहे त्यांच्याकडनं.
नक्कीच नक्कीच. तर ह्या त्यांनी खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलेला आहे की bhiwandi शहर, एक bhiwandi म्हटलं का कुठेतरी ताई नाकं मुरडली जातात, तर कुठेतरी हे शहर स्वच्छ सुद्धा झालं पाहिजे अशी अपेक्षा या ताईंनी व्यक्त केलेली आहे. अजून काय सांगाल?
अजून काय, आता लहान मुलांचं शिक्षण, त्यांच्या शिक्षणांमध्ये काहीतरी सुधारणा व्हायला पाहिजे. शाळांमध्ये शिक्षकांची नियुक्ती चांगल्या प्रकारे व्हावी, कारण आता बघतो आम्ही शाळांमध्ये शिक्षक कधी कमी पडतात, तर चांगले एज्युकेटेड चांगले शिक्षक म्हणून निर्माण व्हायला पाहिजे.
नक्कीच. आपल्यासोबत इतर सुद्धा महिला मतदार आहेत. नाही नाही बोला बोला.
आवाज महत्वाचा आहे तुमचा ताई. अ, काय सांगाल, काय अपेक्षा आहेत खासदारांकडून, कसा असला पाहिजे खासदार?
व्यवस्थित सगळं पाहिजे ना भिवंडीत. एक म्हणजे कचरा वगैरे व्यवस्थित साफसफाई पाहिजे एवढंच.
अ, किती वर्ष झाले ताई तुम्ही अ, या ठिकाणी राहताय?
ते झाले असतील एकोणतीस वर्ष.
एकोणतीस वर्ष. तर तुम्हाला अ, नेमकं अशी कुठली गोष्ट आहे की तुम्ही अ, ही गोष्ट पूर्ण झाली पाहिजे जी एकोणतीस वर्षामध्ये झाली नाही असं तुम्हाला वाटतं?
हे सा साफसफाई नाही आहे भिवंडीत, एवढंच. कचरा, पाण्याची सोय वगैरे व्यवस्थित.
आपलं शहर स्वच्छ असलं पाहिजे आणि अ, जो कोणी खासदार होईल या ठिकाणी तर त्या खासदारांनी आपलं शहर जे आहे ते स्वच्छ शहर म्हणून एक भिवंडीची प्रतिमा तयार झाली पाहिजे. आपल्यासोबत अ, <laughs> ताई तुम्ही काय सांगाल, पाण्याची ग्रामीण भागामध्ये समस्या आहे असं बऱ्याच अ, आदिवासी पाड्यातल्या महिलांनी सांगितलं, तर शहरामध्ये नेमकी ताई काय परिस्थिती आहे?
चांगलं स्वच्छ पाणी भेटायला पाहिजे. आता गढूळ पाणी तर पाईपलाईन फुटलेली आहे, त्या त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. बाकी काय स्वच्छता अभियान बस एवढंच.
आणि अ, खासदार कसा असला पाहिजे, भिवंडीचा खासदार कसा असला पाहिजे? एक मत.
सामान्य माणसावर लक्ष द्यायला पाहिजे असं पाहिजे, बाकी काय नको.
हाक मारला की खासदार यायला पाहिजे भिवंडीमध्ये. पब्लिक
घरात बसलेल्या महिलांना.
फक्त निवडणुकीवरती येतात आणि मग नंतर तुम्ही समा- माणसावर लक्ष देत नाही, मतदारावर लक्ष देत नाही, मग काय उपयोग?
खासदार येत नाहीत, ही बोंबाबोंब आहेतच. त्यामुळे खासदारांनी यायला पाहिजे, पाहणी करायला पाहिजे महिन्यांनी तरी. आपला विभाग आहे, आपला विभाग आहे का चांगला नाही ते त्यांनी प्रत्यक्ष येऊन बघणं गरजेचं आहे. आता रस्त्यांची कामं चालली आहेत, दिवाळी पावसाळ्यानंतर रस्ते कसे होतात जरा तिथे यायला पाहिजे त्यांनी बघायला. सण स समारंभाला रस्त्यांची खूप वाईट दशा असते गणपतीच्या दिवसात त्या आणि नदीच हा.
आधी तर किती खराब होती bhiwandi एरिया.
पन्नास वर्ष होऊन गेले आमच्या इकडेच आम्ही राहतो, पण जिकडे सुताराळे वगैरे आहे तिकडे पण रोड असेच घाणेरडे आहे, काय जाण्याचा अर्थ नाही. जिकडे तिकडे खड्डे, व्यवस्थित रोड नाही, काय नाही, त्याच्यामुळे हे होते. दुसरं काय,
शहर स्वच्छ असलं पाहिजे,
हा माहिती आहे, चांगली स्वच्छता वगैरे असली तर बरं वाटते. आता हा एरिया कसा जरा बरा वाटतो, पण दुसऱ्या बाजूला जाऊन बघा एकदम हे आहे, जाण्यासारखं नाही.
स्वच्छतेवर भर दिला पाहिजे.
हां.
खासदार सर्व लोकांची कामं करणारा पाहिजे आणि प्रत्येक वेळेला वार्डामध्ये मोहल्ल्यामध्ये यायला पाहिजे. आताचे खासदार आहेत ते फक्त इलेक्शनच्या वेळेसच येतात, एरवी येत नाही. आणि प- प- टोरेंटचं हे बिलं आहेत ना ते खूप येतात, तिकडे खासदारांनी लक्ष द्यायला पाहिजे. कोणाकोणाला तीनशे रुपये येतं आणि त्याच्याच वरच्या मजल्यावर तीन हजार रुपये येतं, तर हे काहीतरी अंधाधुंदी आहे. तरी टोरेंटची त्यांनी त्यांनी कामं करावी.
काय अपेक्षा आहे, कसा असला पाहिजे भिवंडीचा खासदार?
भिवंडीचा खासदार म्हणजे कार्य करणारा पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे.
अजून काय अपेक्षा आहे शहरामध्ये, अजून काय होणं अपेक्षित आहे?
शहरामधलं काय
स्वच्छता झाली पाहिजे.
हा, स्वच्छता झाली पाहिजे. हा, रोड, गटार यांचं सर्व काही काम झालं पाहिजे असं.
काका, तुम्ही काय सांगाल?
जनतेची खूप कामं असतात. जनतेला सतत प्रति लोकप्रतिनिधींची गरज असते. त्या त्यावेळेस लोकप्रतिनिधी भेटले पाहिजेत, लोकांची कामं केली पाहिजेत. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, ट्रॅफिकचा प्रश्न आहे, भिवंडीमध्ये अनेक प्रश्न आहेत. मुख्यतः पॉवरलूमचा प्रश्न आणि टोरंटोचा प्रश्न आहे.
नक्कीच नक्कीच.
हां, या सगळ्या गोष्टींकडे खासदारांनी जर लक्ष दिलं तर जनता नक्कीच सुखी होईल आणि खासदारांना मतं देतील.